नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. आपण आज तीन स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत आणि तिन्ही स्टॉक खूप चांगल्या पद्धतीचे आहेत आणि एकदम परफॉर्मन्स या स्टॉकमध्ये चांगली ग्रोथ येण्याची शक्यता भविष्यामध्ये पाच दहा वर्षानंतर खूप असा स्कोप असा या स्टॉकमध्ये येण्याची शक्यता आहे आणि चांगले हे तिन्ही स्टॉकचे चांगले बिझनेस आहेत आणि हे तुमच्यासमोर मी आज मांडण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, सर्वप्रथम या कंपनीचं नाव बघूयात, वेदांत फॅशन लिमिटेड. या कंपनीचं जर विचार करू तर आपण बघा स्टॉकची जर प्राईस जर सध्याची बघितली तर नऊशे पंचावन्न रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे आणि एका महिन्याचा जर रिटर्न जर बघितला तर मायनसमध्ये जवळपास एकवीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी दिसते आपल्याला, पंचवीस पर्सेंटपर्यंत सहा महिन्याचा रिटर्न दिसते आणि मॅक्सचा जर विचार केला तर ही कंपनी पाच ते सहा पर्सेंटमध्ये नेमकीच प्लसमध्ये आत्ता कुठंतरी आलेली आहे आणि कंपनीला जवळपास दोन वर्ष कंप्लीट झालेली आहेत. पंचवीस अठ्ठावीस अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि तेव्हापासून जर विचार केला तर म्हणजे दोन वर्ष बावीस आणि तेवीस दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन आणि दोन वर्षामध्ये एकदम फ्लॅट आहे, म्हणजे पाच पर्सेंट फक्त रिटर्न आहे. तर हा पाच पर्सेंट नाही तर एक वेळेस अशी होती कंपनीनं चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला होता काही दिवसामध्ये. बघा, आपण इथं टॉपचा जर विचार केला जवळपास पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत या कंपनीनं चांगला दोन वर्षामध्ये रिटर्न दाखवलेला आहे. तर ही कंपनी आपल्याला सध्या डिस्काउंटला मिळत आहे. तर आपण इथं डिस्काउंटला विचार करूयात, ना की कंपनीचं काही कामकाज खराब झालेलं आहे. बरोबर आहे, आपण हा डिस्काउंट पकडू शकतो. पस्तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी आता सध्या ऑलरेडी डिस्काउंटला मिळत आहे. नाही याच्यामध्ये कुठला प्रॉब्लेम नाही, मॅनेजमेंटमध्ये काही प्रॉब्लेम, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत, नंबरही कंपनीचे सर्व व्यवस्थित येत आहेत, त्यामुळे कुठलीही अडचण नाही या कंपनीमध्ये. फक्त प्रॉफिट बुकिंग आहे थोडीशी. इथं आपण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला वेळ मिळालेली आहे आणि आता हे जवळपास तीस पस्तीस टक्केपर्यंत आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला मिळतो. तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर आपल्याला एक गरजेचं आहे या कंपनीचं आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. तर आपण अगोदर फंडामेंटल चेक करून घेऊ, त्यानंतर आपण या आपण नक्की याच्यावर विश्वास ठेवू शकतो की नाही या स्टॉकवर, आपण हे नंतर डिसाईड करू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. फंडामेंटल चेक करत असताना आपल्याला नजरसमोर दिसते मार्केट कॅप या कंपनीचा तेवीस हजार करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे थोडी मिड कॅपमध्ये ही कंपनी येऊ शकते. बघा, आणि करंट प्राईस जर बघितलं तर नऊशे चोपन्न रुपये करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर छप्पनचा दिसतो आणि छोटी कंपनी असून डिव्हिडंडसुद्धा ते जवळपास झिरो पॉईंट चौऱ्याण्णव पर्सेंट म्हणजे एक पर्सेंटच्या आसपास ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. म्हणजे या एका पर्सेंटचा आपल्याला लाँग टर्मसाठी बराच फायदा होऊ शकतो. बघा, आर ओ सी बघितला तर एकोणचाळीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर चोवीस पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू आपल्याला एकचा दिसतो. तर आपल्याला आता सर्वात प्रथम काय बघायचं तर आपल्याला बघायचं आहे सेल, कंपनी सेल आणि प्रॉफिट कसं मिळवते हे या दोन गोष्टी बघणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. बघा, आपण सर्वात प्रथम सेल बघूया.
मार्च दोन हजार अठराला आपल्यासमोर डाटा दिसतो सातशे अठ्ठावन्न, त्याच्यानंतर एकशे आठ, त्याच्यानंतर नऊशे सोळा, त्याच्यानंतर पाचशे पासष्ट, एक हजार एक्केचाळीस, तेराशे पंचावन्न, तेराशे शेहेचाळीस. कंपनी तर नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे, सेलमध्ये वाढ आहे कंपनीच्या. तर नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर नेट प्रॉफिट बघूया, तिथं आपल्याला दिसते. नेट प्रॉफिटचा विचार केला तर सुरुवातीला एकशे अठ्ठेचाळीस करोड, नंतर एकशे ब्याऐंशी, दोनशे सदतीस, एकशे तेहतीस, तीनशे पंधरा, चारशे एकोणतीस आणि चारशे सात. म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीनं करते आणि सेलही चांगल्या पद्धतीनं करते. तर या दोन्ही गोष्टी चांगल्या वाटल्यात कंपनीच्या. आता या कंपनीच्या बॅलन्स शीटवर नजर टाकली तर आपल्याला नजर समोर दिसू शकते की कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे. कर्ज बघू शकतो आपण, तीनशे पासष्ट करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व तेराशे चार करोड रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये कंपनीवर कर्ज हे फार कमी आहे. तर आपण कर्ज यामध्ये कमी म्हटलं तरीही चालू शकते. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, हा स्टॉक सजेस्ट करण्याचं एक कारण, स्टॉक तर म्हणजे बिझनेस तर खूप छान आहे कंपनीचा, पण महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर मला हे एक महत्त्वाचा पॉईंट वाटला याच्यामध्ये की इन्व्हेस्टर लोक या स्टॉकमध्ये खूपच चांगल्या पद्धतीचे आहेत. बघा, सुरुवातीला बघूयात आपण प्रमोटरचा जर विचार केला तर पर पंच्याहत्तर पर्सेंट म्हणजे जेवढी हवीशी एवढी प्रमोटरनं आपली होल्डिंग घेऊन ठेवलेली आहे. पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटरकडे फॉरेन इन्व्हेस्टर म्हणजे याच्यामध्ये जवळपास सात पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर याच्यात तेरा पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट, म्हणजे चांगल्या पद्धतीचे इन्व्हेस्टर लोक आहेत. आणि पब्लिकचा जर विचार केला तर मित्रांनो फक्त आपल्याला साडेतीन पर्सेंट पर्सेंटपर्यंत फक्त पब्लिक या स्टॉकमध्ये दिसते. हा स्टॉक रिकमेंड करण्याचं एक कारण आहे, या स्टॉकचं काहीतरी नेचर चांगल्या पद्धतीचं आहे, एक बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे आणि भविष्यात या स्टॉकला भयंकर या कंपनीला ग्रोथ राहणार आहे, कारण की ही फॅशनमध्ये काम करते कंपनी आणि हा फॅशनचा बिझनेस, या कंपनीचा बिझनेस कधीच कमी होणार नाही. दिवसेंदिवस या कंपनीमध्ये आणखीन वाढ होत राहणार आणि कंपनी आणखीन मोठमोठी होत चालणार आहे. बघा, सुरुवातीला एक कंपनीमध्ये इन्व्हेस्टर जर विचार केला तर प्रमोटरकडे जवळपास पंच्याऐंशी पर्सेंटपर्यंत आपली होल्डिंग होती. तर एक सेबीचा असा एक रूल असतो की त्यांना तीन वर्षामध्ये कमीत कमी पंच्याऐंशी असो किंवा ऐंशी असो किंवा नव्वद पर्सेंटपर्यंत प्रमोटरकडे असो, हे त्यांना तीन वर्ष फक्त कालावधी असतो प्रमोटरला आणि तीन वर्षानंतर आपली होल्डिंग त्यांना कमीत कमी पंच्याहत्तर पर्सेंटवर आणून ठेवावी लागते, असा एक सेबीचा रूल असतो. तर मित्रांनो, एक गरज नसतानाही या मालकाला आपणाला ज्या वेळेस आपणाला होल्डिंग तीन वर्ष कंप्लीट झालेली आहेत मालकाच्या आणि तीन वर्षानंतर आपणाला या कंपनीच्या मालकाला प्रमोटरला आपली होल्डिंग पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत आणून ठेवलेली, म्हणजे प्रमोटरची अजूनही इच्छा होती की आणखीन होल्डिंग या स्टॉकमध्ये ठेवायची, पण एक रूल त्यांना फॉलो करावा लागतो, म्हणून त्यामुळे त्यांना होल्डिंग नाईलाजानं कमी करावी लागलेली. तर बघा, प्रमोटरची जर एवढी जर या कंपनीवर इथला विश्वास असेल तर आपण थोडीफार कॅपिटल याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीचे त्या कंपनीमध्ये आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या कंपनी या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीचे आहेत. आणि पब्लिकचा जर विचार केला तर हे फक्त तीन पर्सेंट आहेत. हा प्रॉब्लेम नेहमी असतो जिथं डोमेस्टिक इन्व्हेस्टर, फॉरेन इन्व्हेस्टर आणि जिथं प्रमोटर चांगले असतात तिथं पब्लिक नेहमीच कमी असते. कारण की हेच आपल्या लक्षात येत नाही नॉर्मल माणसांच्या की जिथं promoter, foreign investor, domestic investor हे लोक चांगल्या पद्धतीचे आहेत तिथं आपण तर इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजेत. तर या पद्धतीनं या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, पण त्या अगोदर आपल्याला या कंपनीचा बिझनेस बघणं गरजेचं आहे. बघा, या इमेजकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येऊ शकते कंपनीचा बिझनेस क कशा पद्धतीचा आहे. कंपनी ही मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते, फॅशन कपडेची फॅशनसुद्धा बनवते, चांगल्या पद्धतीचे मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते आणि या कंपनीचे मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठाले सिटीना या कंपनीचे चांगल्या पद्धतीचे स्टो स्टोअरसुद्धा आहेत आणि खूप फॅशनमध्येही फॅशनमध्ये काम करते कंपनी आणि खूपच एकदम फॅन्सी आयटम आहेत या कंपनीचे. त्यामुळे या कंपनीला कधीही ग्रोथ राहणार आहे भविष्यामध्ये आणि कधीही स्कोप राहणार आहे. हा बिझनेस कधी वाटतो का आपणाला कमी होण्यासारखा? कधीच कमी होऊ शकत नाही असा बिझनेस या कंपनीचा आहे. त्यामुळे या लोकांनी, इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये भरघोस असं इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. तर हे आपणाला कळणं मित्रांनो गरजेचं आहे. तर आपणाला हा जर स्टॉक योग्य वाटत असेल, ही कंपनी योग्य वाटत असेल तर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. नेक्स्ट स्टॉकचा जर विचार केला तर मित्रांनो बघू शकतो Gandhar oil refinery India limited या स्टॉकबद्दल जर विचार केला तर सध्याची स्टॉकची प्राईस जर बघितली तर दोनशे एकोणचाळीस रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस आहे आणि एका महिन्यामध्ये मायनसमध्ये कंपनी दिसते आठ पर्सेंटमध्ये, सहा महिन्यामध्ये वीस पर्सेंट आणि मॅक्समध्ये जर मायनसमध्ये बघितले तर चौदा ते पंधरा पर्सेंटपर्यंत मायनसमध्ये दिसते. बघा, बरोबर आहे. आणि कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन जास्तीत जास्त दोन महिने झालेले आहेत पूर्ण. बघा, एक डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर एक महिना आणि जानेवारी एक महिना, एक महिना म्हणजे दोन ते अडीच महिने या कंपनीला पूर्ण होत आहेत मार्केटला लिस्ट होऊन आणि तेव्हापासून ही जवळपास पंधरा पर्सेंटच्या आसपास ही कंपनी मायनसमध्ये दिसते. तर चला आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, कारण की कंपनी नवीन आहे, मार्केटला लिस्ट झालेली, पण या कंपनीचा आपण फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आणि या कंपनीचा बिझनेस काय आणि ही कंपनी काय काम करते हे बघितल्याच्या नंतर आपण निर्णय घेऊ शकतो याच्यामध्ये या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपणाला योग्य आहे की अयोग्य आहे. मार्केट मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅप या कंपनीचा फक्त तेवीसशे अडतीस करोड मार्केट कॅप, म्हणजे छोटी कंपनी, स्मॉल कॅपमध्ये कंपनी मोडली तरी चालते. स्टॉकचा पी जर विचार केला तर फक्त बाराचा दिसतो, म्हणजे खूपच आपणाला ही कंपनी स्वस्तामध्ये मिळते बघा. आणि आर ओ सी कंपनीचा जर बघितला तर सदतीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तीस पर्सेंटपर्यंत. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दोनचा दिसतो. आपल्याला काय बघायचं आहे, कंपनी तर नवीन आहे, बरोबर आहे. कंपनीच्या चार्टवर आपल्याला आणखीन काहीच कळत नाही आहे नेमकं कंपनीचं नेचर कसं आहे, पण नेचर आपल्याला कळू शकते. आपल्याला कंपनी सेल कसा करते आणि प्रॉफिट कसं करते याच्यावरून आपल्याला कंपनीचा अंदाज आपण काढू शकतो की कंपनी ग्रो करू शकते की नाही. बघा, मार्च दोन हजार सोळाचा आपल्यासमोर डाटा दिसतो, सतराशे छप्पन करोड, त्याच्यानंतर एकवीसशे एकोणसत्तर, पस्तीसशे, पंचवीसशे, बावीसशे, पस्तीसशे आणि चार हजार करोडपर्यंत या कंपनीनं आपला सेल नेऊन ठेवलेला आहे. बघा, नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर आपल्याला दिसते सव्वीस करोड चौऱ्याहत्तर, एकोणीस, दहा, शंभर, त्याच्यानंतर एकशे चौसष्ट आणि दोनशे तेरापर्यंत या कंपनीनं आपलं नेट प्रॉफिटसुद्धा नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे कंपनी सेलही चांगला करते आणि नेट प्रॉफिटमध्येही चांगली ग्रोथ करते, एवढी छोटी कंपनी असून आणि नवीन कंपनी असून. बराबर आहे. कंपनीवर आपल्याला कर्ज बघायचं आहे. आता कर्ज बघूयात. बॉरोइंग जर बघितलं तर तीनशे एक्क्याण्णव करोड कर्ज आहे कंपनीवर आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर आपल्याला आठशे पाच करोड यांच्याकडे रिझर्व दिसते. बघा, रिझर्वच्या तुलनेत तरीही कर्ज या कंपनीवर कमीच आहे, नवीन कंपनी असून छोटी कंपनी असून सुद्धा. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा पॉ पॉईंट जर बघायचा असेल तर याच्यामध्ये शेअर होल्डिंगचा जर विचार केला तर प्रमोटरकडे कशा पद्धतीने होल्डिंग आहे, चौसष्ट ते पासष्ट पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास अडीच पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये साडेसहा पर्सेंटपर्यंत आहेत आणि पब्लिक पशी फक्त सव्वीस पर्सेंट आहे. इथली छोटी कंपनी नम आताच कंपनी एक दोन अडीच महिने लिस्ट मार्केटला होऊन झालेली आहेत आणि लोकांनी या इन्व्हेस्टर लोकांची इन्व्हेस्टमेंट यांनी चांगल्या पद्धतीची याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. तर बघा, या कंपनीचं आपण सर्व फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्या नजरेसमोर आले की कंपनी चांगला सेल पण करते, कंपनीवर कर्ज पण थोडं कमीच आहे, प्रमोटर पण आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिटही कंपनीचं चांगल्या पद्धतीनं मिळवत आहे. तर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, पण त्या अगोदर आपल्याला बिझनेस बघायचा राहिलेला आहे कंपनीचा. ही कंपनी बिझनेस कशाचा करते आणि काय या कंपनीचा बिझनेस आहे. बघा, आपल्या नजरेसमोर दिसते या कंपनीचा बिझनेस अशा पद्धतीचा आहे की जे की केमिकल किंवा ऑइल ज्या ठेवण्याच्या वस्तू असतात की जे की ड्रम, हे ड्रम प्रोव्हाइड करण्याचं काम करते ही कंपनी, ड्रम बनवण्याचं काम करते. बघा, खूप अशा केमिकलच्या वस्तू असतात, केमिकलमध्ये ठेवण्यास योग्य ठिकाण नसते, तर हे एक त्याचं एक योग्य ठिकाण किंवा ही योग्य ठेवण्याची जागा म्हणून हे ड्रम बनवण्याचे ही कंपनी काम करते आणि खूप असा स्कोप या ड्रमला असणार आहे की ऑइलमध्ये जे जेवढे ऑइल किंवा केमिकलच्या सगळे पदार्थ असतात जे केमिकल किंवा ऑइलमध्ये, तर हे ठेवण्याचं फक्त ही काम करते हे, तर हे ड्रम काम करतात आणि हे ड्रम बनवण्याचं ही कंपनी काम करते गांधार. बरोबर आहे. तर हे आपल्या नजरेसमोर आलेले आहे आणि या ड्रमला खूप स्कोप राहणार आहे आणि खूपच याला म्हणजे एक योग्य हे एक योग्य ठिकाण आहे ऑइलमध्ये ठेवून ऑइल ठेवण्याचं किंवा केमिकल ठेवण्याचं एक हे ड्रम बनवण्याचं ही कंपनी काम करते, आपल्या नजरेसमोर दिसते. तर आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट, या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण योग्य हा स्टॉक नवीनच आहे आणि सुरुवात आहे या स्टॉकची, सुरुवात आहे या कंपनीची, आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
चला नेक्स्ट स्टॉकबद्दल जर विचार केला तर A I K Pipes and Polymers Limited या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितलं तर एकशे अठ्ठावीस रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. ओव्हरऑल वन एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितला तर साडेतीन पर्सेंटपर्यंत आणि मॅक्सचा जर विचार केला तर पाच पर्सेंट. आणि मार्केटला लिस्ट झालेली आहे कंपनी पाच जानेवारी, म्हणजे एक महिना कंप्लीट झालेला आहे या कंपनीला आणि एका महिन्यामध्ये पाच पर्सेंटपर्यंत रिटर्न दाखवलेला आहे या कंपनीमध्ये. आणि छोटी कंपनी आणि रिस्क कंपनी याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केला तर आपण थोडी कॅपिटल आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला याच्या स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालायचं आहे. तर आपल्याला अशा या छोट्या स्टॉकचं आपल्याला चार्टवर काही समजू शकत नाही, तर त्या अगोदर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण डिसाईड करू शकतो हे आपल्यासाठी स्टॉक योग्य आहे की अयोग्य आहे. तर आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊयात. फंडामेंटल चेक जर करताना विचार केला तर मार्केट कॅप आपल्यासमोर दिसते फक्त एक्क्याऐंशी करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आणि खूप हाय रिस्क आहे या कंपनीमध्ये, रिस्क खूप आहे. तर आपली इन्व्हेस्टमेंट आपण योग्य ती करावी. बघा स्टॉकचा पी जर बघितला तर त्रेचाळीसचा स्टॉकचा पी दिसतो आणि आर ओ सी बघितलं कंपनीचा तर बत्तीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एकोणपन्नास पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर दहाचा दिसतो. आता आपल्याला या कंपनीचं एक वेळेस आपल्याला सेल आणि नेट प्रॉफिट बघणं गरजेचं आहे, त्यानंतर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य की अयोग्य आपण पाहू शकतो. बघा मार्च दोन हजार वीसला या कंपनीचा एक असा सहा करोडचा टर्नओव्हर होता सेलमध्ये, त्यानंतर दहा, त्यानंतर वीस आणि त्यानंतर तीस, म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देते. सहावरून डायरेक्ट दहा करोडवर गेली एका वर्षात, दहाहून डायरेक्ट वीस, डबल ना डबल आणि डबल तीस करोड, म्हणजे चांगल्या पद्धतीचा ही कंपनी एवढी छोटी कंपनी असून सेलमध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवते. तर नेट प्रॉफिट बघूयात आपण, इथं बघू शकतो. तर बघा आपण बघू शकतो सुरुवातीला अठरा लाख, त्यानंतर सव्वीस लाख, त्यानंतर अठ्ठ्याऐंशी लाख आणि एक करोड अठ्ठ्याऐंशी लाख, म्हणजे कंपनी नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीनं कंपनी मिळवत आहे. बघा आपण या कंपनीचा बॅलन्स शीटचा जर विचार केला तर बॉरोईंग बघू शकतो आपण, या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे इथं कर्ज बघू शकतो आपण. पाच करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व चार करोड यांच्याकडे रिझर्व आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत म्हणजे कंपनीवर थोडंसं आपल्याला कर्ज वाटते, कारण की छोटी कंपनी आणि हाय रिस्क कंपनी, बरोबर आहे. तर आपण इन्व्हेस्टमेंट करणे योग्य आहे हे तुम्ही तुमचं स्वतःचा स्वतः निर्णय घेऊ शकतो, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्या अगोदर आपल्याला या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे हे पण बघणं गरजेचं आहे. तर इन्व्हेस्टर इथं अवेलेबल नाही आहेत, तर ते मी तुम्हाला नंतर गुगलवर जाऊन तुम्हाला या कंपनीचं इन्व्हेस्टर दाखवतो. त्या अगोदर आपल्याला या कंपनीचा या कंपनीचं कामकाज काय हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. ब बघा या कंपनीचा जर विचार केला तर आपण बघू शकतो इरिगेशन पाईपमध्ये ही कंपनी काम करते. छोटे छोटे आणि वेगवेगळ्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे ही कंपनी पाईप बनवण्याचं काम करते, जसे की लोखंडी पाईप आणि त्याच्यानंतर प्लॅस्टिक आणि त्याच्यानंतर रबरी जे छोटे ठिबकचे सुद्धा असतात छोट छोट्याल्या पद्धतीचे, तर सगळ्या पद्धतीचे हे कंपनी ही काम ही पाईप बनवण्याचं काम करते. आणि याच्या पेक्षा आणखीन आपण दोन स्टॉकबद्दल डिस्कस केलेले, हरिओम पाईपसुद्धा बघितलेले आहे, विनस पाईपसुद्धा बघितलेले आहे, त्याही खूप कंपन्या दोन्ही चांगल्या आहेत. आणि हा एक नवीन स्टॉक आहे, तर याच्यामध्ये पण खूप स्कोप येण्याची शक्यता आहे आणि चांगला पद्धतीचा स्टॉक आहे. आणि या स्टॉकचं जर बघितलं तर नेचर चांगलं वाटलं मला, त्यामुळे हा स्टॉक तुमच्यासमोर मी सजेस्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की एखादा नवीन स्टॉक जे की आता नेमका सुरू झालेला आहे, नुकताच सुरू झालेला आहे, एक दोन महिना किंवा काहीतरी बॉटमला आपल्याला मिळणं गरजेचं आहे, तर आपण आता इथून बघू शकतो. हा स्टॉक आपण गृहीत धरा एक तीस चाळीस टक्क्यापर्यंत मायनसमध्येही जाऊ शकतो आणि प्लसमध्ये तर ग्रोथ कितीही होऊ शकते या स्टॉकसोबत. पण आपल्याला अशी इन्व्हेस्टमेंट करायची की जेणेकरता जर हा स्टॉक आणखीन जर तीस चाळीस पर्सेंट जर पडला खाली तर आपल्याला नंतर याच्यामध्ये स्टॉक करून आपल्या ॲव्हरेजिंग करून आपल्याला नंतर चालता आलं पाहिजे, अशा हिशोबानं या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. नवीन स्टॉक आहे, रिस्की स्टॉक आहे आणि कंपनीचा बिझनेस थोडासा चांगल्या पद्धतीचा वाटला. तर या स्टॉकची जर आपण शेअर होल्डिंग पॅटर्नचं जर बघितलं होता, विचार केला होता, तर आपल्याला अवेलेबल दिसला नाही, तर मी बघितलेला आहे. प त्र्याहत्तर पर्सेंट प्रोमोटरकडे होल्डिंग आहे आणि सदतीस पर्सेंट ही पब्लिककडे होल्डिंग आहे, म्हणजे प्रोमोटरकडे या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीची होल्डिंग आहे. आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बॉटमला स्टॉक आहे आणि नवीन स्टॉक आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरू नका. नवीन जर चॅनलला कोणी व्हिजिट झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.